आता दोन चार दिवस गैरमोसमी पाऊस पडतोय, काय परिस्थिती, शेतीचं नुकसान?
येडगाव.
नमस्कार.
नमस्कार.
दोन तीन दिवस जो गैरमोसमी पाऊस पडतोय अवकाळी, काय शेतीचं नुकसान?
येडगाव भागामध्ये तर नुकसान नाही, पण टोमॅटोला थोडंसं अनुकूल वातावरण झालेलं आहे. येडगावातली सगळी कांदा काढणीची कामं पूर्ण झालेली आहेत.
कांदा भिजला वगैरे नाही ना?
भिजला नाही, आरणीमध्ये ठेवलेला आहे. आणि फायदा असा का ऊस पिकांना फायदा आहेच आहे. आणि पाऊस झाल्यामुळं जे पुढं पाणी टंचाई येणार होती ती एक आठ दहा दिवस लांबणीवर गेली. पाण्याचं आठ दहा दिवसाचं बचतच झाली पाण्याची.
आता तेरा तारखेला लोकसभेची निवडणूक झाली.
हं.
आपण सुरुवातीला म्हणायचं हवा कोणाची, निवडून कोण येणार, खासदार कोण हवा. आता काय परिस्थिती, कोण निवडून येईल, एक अंदाज? आढळराव की कोल्हे?
कोल्हेच येणार निवडून.
अच्छा, कोल्हेच निवडून येणार.
हो.
काय त्याची कारणं?
त्याची कारणं कांद्याचा प्रश्न, शेतीचे बाजारभाव, कांद्याच्या आंदोलनात कधी आढळराव दिसले नाही. चाकण चौकातले ट्रॅफिकचा प्रश्न त्यांच्या काळामध्ये निर्माण झाला, तो त्यांना सोडवता आला नाही. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न त्यांनी फक्त मांडला, पूर्ण केला नाही. नगर कल्याण रेल्वेचा प्रश्न त्यांनी मांडला, पूर्ण केला नाही. माळशेज आपल्या नाणेघाटातून रस्त्याचं काम करणार होते, फक्त आश्वासन दिलं, तो प्रश्न त्यांनी पूर्ण केला नाही. परत आता आम्ही शिवसेनेचेच दादा,
शिवसेना दोन आहेत, उबाठा का एकनाथ शिंदे?
आम्ही मूळ मूळ उद्धव ठाकरे गटाचेच,
अरे मूळ सगळे शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंचेच.
शिवसेना ठाकरेंचेच आम्ही, उद्धव ठाकरेंचे.
तुम्ही आता एकनाथ शिंदे का उद्धव ठाकरे? अच्छा, उद्धव ठाकरे.
आणि ज्यावेळेस आढळराव पाटील पाठीमागच्या इलेक्शनला उभे होते त्यावेळेस शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या लोकांनी भरपूर त्रास द्यायचा प्रयत्न केला. तो पीळ अजून मनातून गेलेला नाही, म्हणून आम्ही राष्ट्रवादीच्या मागं नाही, आम्ही उद्धव ठाकरेंच्याच मुळं अमोल कोल्हेला मतदान करणार.
आता सगळे नेते इकडून तिकडं, तिकडून इकडं, मग कार्यकर्त्यांची फरफट होते असं वाटत नाही?
हम्म. अर्थातच
प्रपंच सोडायचा, हा नेता विजय, तो नेता विजय होणार, जिंदाबाद जिंदाबाद. इकडे शेतीमध्ये काँग्रेस.
सगळ्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते वाऱ्यावरती आहेत, त्यांना वालीच कुणी नाही उरलेला. त्यांनी नेत्यांनी त्यांच्या सोयीनं पक्षांतर केलं, कार्यकर्त्यांचा कोणीच विचार केला नाही. त्यावेळेस आत्ता सगळे नेते मंडळींना कार्यकर्ते त्यांची त्यांना जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
तर जुन्नर तालुक्यामध्ये अमोल कोल्हे यांना किती मताधिक्य मिळेल?
जवळजवळ पाठीमागच्या वेळेला वीस हजाराचा मताधिक्य अमोल कोल्हेला होतं. ह्या वरती आजच्या वर्षी चाळीस हजाराच्या पुढं त्यांना मताधिक्य जुन्नर तालुक्यात
तालुक्यामधून? किती मताधिक्य घेऊन ते पुन्हा शिरूरचे खासदार होतील, एक अंदाज?
अडीच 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 लाख दोन लाखाच्या पुढं तर शंभर टक्के येणार आहे. त्याला कारण बी तशीच आहे.
कारण असे आहेत का आढळरावरती पक्षांतर केल्यामुळे त्यांचेच कार्यकर्ते शिवसेनेचे त्यांच्यावर नाराज आहेत. आणि राष्ट्रवादीची एक खुबी आहे का ते धोका यंत्र आहे राष्ट्रवादी. आज आमचा राष्ट्रवादीवर विश्वास नाही.
होका यंत्र का धोका यंत्र?
धोका यंत्र, धोका द्यायला ती माहीर आहेत पहिल्यापासून.
धोका यंत्र
आत्ता त्यांची एक सुप्त अशी युती आहे
कोणाशी?
राष्ट्रवादीची, का केंद्रामध्ये पवार साहेबांना पाठवायचं, शरद पवारांना पाठवायचं आणि विधानसभेला अजितदादांना मतदान करायचं. हा त्यांचा खेळ आहे. आणि ह्या खेळासाठी त्यांनी जागोजागच्या सगळ्या शिवसैनिकांचा एकदम पद्धतशीरपणे वापर केलेला आहे.
म्हणजे दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन कोल्हे साहेब विजयी होणार.
जास्त अगदीच.
चला ठीक आहे, आता लोकसभेला काय होईल ते चार तारखेला कळेल. विधानसभेला काय परिस्थिती, आघाडी राहील का स्वतंत्र लढतील?
लोकसभेचा जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत विधानसभेचा अंदाज सांगता येणार
समजा अमोल कोल्हे तुम्ही सांगताय ते विजयी झाले, आघाडी राहिली, तर उमेदवार शेरकर का माऊली खंडागळे का बाळासाहेब दांगट?
नाही. ही इलेक्शनचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत
आता काय निकाल तर तुम्ही दिलाच ना निकाल, तुम्ही म्हटले ना कोल्हे साहेब विजयी झाले दोन लाखाने.
आता सत्यशील दादांचा एक नवीन चेहरा चांगला आहे आणि माऊली खंडागळे यांचा सुद्धा चेहरा छान आहे.
बाळासाहेब दांगट?
बाळासाहेब दांगट शिवसेनेतून परत काँग्रेसमध्ये गेलेले आहे. पक्षांतर करणाऱ्या व्यक्तीला जुन्नर तालुक्यात तरी थारा नाही आणि जुन्नर तालुका नेहमीच नव्या उमेदवाराला संधी देणारा तालुका आहे.
शेरकर उजवे ठरतील की माऊली खंडागळे?
तर समजा काँग्रेसची आणि उबाठा गटाची युती जर झाली तर
दोघांपैकी कोण चालले? प्रतिस्पर्धी उमेदवाराला चितपट कोण करेल?
माऊली खंडागळे.
माऊली खंडागळे. भाऊ नमस्कार, काय शेतामध्ये यंदा?
<clears throat> शेतामध्ये ऊस, मका दोन्ही पिकं आहे.
आता हे बदलतं हवामान दोन चार दिवसापासून, अवकाळी पाऊस, काय शेती पिकावर काय परिणाम?
हो. शेती पिकावरती ह्या पाण्यानं परिणाम होतोच ना साहेब. अवकाळी पावसामुळं पिकांची प्रचंड हानी होते. ऊन, वारा, पाऊस हे त्याच्यामध्ये तिन्ही ऋतूंमध्ये पिकं जरा कुठंतरी दबली जातात. ती पुन्हा उपजायला थोडासा वेळ घेतात.
आता दोन दिवसापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली.
हो.
आपण अगोदर म्हणायचं हवा कोणाची, खासदार कोण हवा.
हो.
आता निवडून कोण यायला हवा, कोण निवडून येईल?
अमोल कोल्हे यायला आ- यावेत असं माझी <clears throat> प्रामाणिकपणे मनापासून इच्छा आहे. लोकांना हे जे राजकारण चाललंय, फोडाफोडीचं राजकारण चाललंय, मोदी साहेबांनी म्हणा किंवा दाब न आपल्या महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीने म्हणा, याचे त्याचे पक्ष फोडून राजकारण करण्यापेक्षा कुठंतरी आपले कामांची बाजू दाखवून राजकारण करायला हवं होतं, मतदान मागायला हवं होतं. अजित पवारांचा पक्ष फोडून, शरद पवारांचा पक्ष फोडून अजित पवारांना आपल्या गटात घेऊन हे खेळी महाराष्ट्र स्वीकारत नाही, लोकांना हे आवडतही नाही. आज आपल्या ब तालुक्यातले म्हणा, आपल्या <clears throat> महाराष्ट्र राज्यातले जे प्रमुख प्रमुख नेते, मनसेच्या आपल्या राज ठाकरेंनी पण भाषणामध्ये सांगितलं होतं का महाराष्ट्राला राजकारण हे पटत नाही, आवडत नाही, असं घाणेरडं राजकारण चालत नाही. तुम्ही विकासाच्या कामावरती मुद्दे मांडा, विकासाच्या कामावरती तुम्ही गेले ना, त्यांनी पाठिंबा देऊ द्या ना, त्यांनी पाठिंबा शंभर टक्के ना, बरोबर आहे ना, माझं ते
पण राज ठाकरे पण सोबत गेले ना आता महायुतीच्या, भाषणं पण केली, भाषणं करतायत पण.
तर जेवढे जेवढे राज ठाकरेंचे ज्या ज्या ठिकाणी भाषणं होतील तो पक्ष तित तितकाच अडचणीत येणार आहे.
म्हणणंच नाही आहे.
त्यांचा प्रभाव नाही, काय नाही. ते सुपारी बहादर आहे. त्यांच्याकडं कार्यकर्ते, आमदार नाही, काय नाही, मतदारसंघ नाही त्यांना.
राज ठाकरेंनी राज ठाकरेंनी गेली दहा वर्ष बऱ्यापैकी जर बघितलं तर मोदींच्या विरुद्ध किंवा मोदींच्या विरुद्धच भाषणं त्यांची आपल्याला सापडली जातात.
जनता त्यांना स्वीकारत.
आणि आज त्यांची पुन्हा पुन्हा भाषणं जर बघितलं तर मोदींना सोबत घेऊन किंवा बी जे पीच्या अंग अंगवळणी जाऊन कुठंतरी महाविकास आघाडीला देण्याचा ते प्रयत्न करतात. राज ठाकरेंनी काय केलं आहे की बाबा आपला पक्ष भाड्याने दिल्यासारखा असं दाखवलेलं आहे, पण भाड्याने पक्ष नाही देऊ शकत. आपल्याला आपला स्वतःचा पिंड आहे, आपला स्वतःचा एक मार्ग आहे आपल्याला, जो झेंडा घेऊन आपण मनसेचा पुढं चाललेलो आहे. तर राज ठाकरेंची भूमिका मला तरी काही योग्य वाटलेली नाही, एक कार्यकर्ता म्हणून तरी नाही.
केंद्रामध्ये कोणाचं सरकार येईल असं वाटतं, कोणाचं यायला हवं,
केंद्रामध्ये निश्चित सरकार हे काँग्रेसचं आणि काँग्रेसच्या इंडिया आघाडीचं सरकार यायला हवं ह्या मताचा तरुण आहे मी.
कोणाचं येईल?
तशी परिस्थिती अजून सांगता येणार नाही, पण कदाचित जर बघितलं तर आपल्या देशाला हे जे फोडाफोडीचं राजकारण चाललेलं आहे, धर्मावरती जे राजकारण चाललेलं आहे, धर्माच्या जाती जातीचं आत राजकारण चाललेलं आहे, तर देश या गोष्टी स्वीकार करत नाही. बरोबर, हिंदू मुसलमान प्रश्नांवरती जर बोलायचं ठरवलं तर आत्ताच सरा सगळ्यात जास्त हिंदू मुसलमान धार्मिक प्रश्नावरतीच चाललेलं आहे. जर हिंदू म्हणून जर मोदींनी शेतकऱ्यांना जर फायदा करून दिला असेल, भाजी मार्केटमध्ये जा, गॅस सिलेंडर घ्यायला जा, पेट्रोल पेट्रोल घ्यायला जा, कुठेही जर गेले तुम्ही, जो मुस्लिम समाजाला किंवा मुस्लिम बांधवांना जे मिळते तेच हिंदू समाजाला मिळतंय ना. रेशनिंग कार्डवरती ज्यावेळेस तुम्ही रेशन घ्यायला जाता, रेशनिंगच्या दुकानामध्ये जाता, तर जी गोष्ट <clears throat> मुस्लिम समाजाला मुस्लिम बांधवांना मिळते तीच हिंदू बांधवांना मिळते. मग स्पेसिफिक असं तुम्हाला काय मिळालं हिंदू म्हणून? हिंदू म्हणून जर तुम्हाला पेट्रोल डिझेल गॅसचे दर तर कमी झालेले नाहीत ना, रोज मरण्याच्या रोज जगण्यातले प्रश्न तर तुमचे सुटले नाहीत ना. हिंदू मुसलमान वाद करून तर आपण देशाला पाठीमागे आणण्याचा प्रयत्न करतोय. ही गोष्ट आपला देश आणि ही आपली जनता स्वीकारत नाही साहेब.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव बॅकफुटवर पराभूत होतील याचे कारण काय?
हम्म. शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे पराभूत होतील न होतील याचं सांगू शकत नाही, पण पराभूत होणार ही गोष्ट खरी आहे.
आता कोल्हे विजय होणार म्हणजे आढळराव पराभूत होणार.
तर हे पवार म्हणजे काँग्रेस विरुद्ध मोदी अशा आघाडी म्हणून झालेले आहे. आणि तरुणांनी काय केलंय की मला केंद्रात कोण हवंय, मला केंद्रात कोणाचं सरकार असलं पाहिजे याच्यावर मतदान केलं ना आढळराव पाटलांसाठी मतदान केलंय ना कोल्हेंसाठी केलंय. मला जर हिंदुत्व म्हणून बीजेपी पक्ष पाहिजे तर मला आढळरावांनाच मतदान करणं गरजेचं आहे. मला जर चांगला सगळ्या देशाला एकच संघटित घेऊन जर पुढं जायचं असेल, सगळ्यांना सोबत घेऊन जायचं असेल, माझे प्रश्न जर कोणी मांडणार असेल संसदेमध्ये, माझ्या गव्हाला बाजार असतील, टोमॅटोला बाजार असतील, माझ्या खता औषधाच्या जी एस टीवरती खता औषधांना जो जी एस टी लागलाय, वाणे साहेब आपल्या देशामध्ये शिक्षणासाठी जर शिक्षण घेण्यासाठी वह्या पुस्तकांना जर अठरा टक्के जी एस टी लागत असेल तर इतका नालायक राज्यकर्ता कारभार करणाऱ्याला आपल्याला नेते सुद्धा नकोत. अठरा टक्के शिक्षणावरती जी एस टी लावणारे नरेंद्र मोदी साहेब आहेत सर. औषधांवरती, गोळ्या औषधांवरती, खतांच्या किमतींवरती साडेसहाशे सातशे रुपयाला आपली दहा सव्वीसची जी बॅग असायची तर त्याची किंमत आज कुठं ना कुठं जाऊन बघितलं तर ते परवडेबल झालेलं नाहीये. शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव नाही, पिकांना भाव नाही, टोमॅटोला बाजार नाही. आज शंभर रुपयाने टोमॅटो चाललेत आणि खर्च तर इतका भरमसाठ पुढं निघून गेलाय का त्याची करताच येत नाही. टोमॅटो पिकवायला एक किलोला कॉस्टिंग जात आहे बारा रुपये, म्हणजे वीस किलोचं टोमॅटोचं कॅरेट जर मार्केटमध्ये आपल्याला घेऊन जायचंय तर दोनशे चाळीस रुपये कॅरेटला खर्च आहे साहेब. आणि तोच कॅरेटचा हा
एका कॅरेटला मार्केटमध्ये नेईपर्यंत दोनशे चाळीस रुपये खर्च आणि पैसे मिळतात किती?
खर्च आहे, खर्च एक शंभर रुपये. आजचं मार्केट टोमॅटोचं मार्केट शंभर रुपये, आता दीडशे रुपये लॉस शेतीमध्ये काम जाऊन करतोय.
दीडशे रुपये लॉस.
मग जर हे कॉस्टिंगच निघणार नसेल, शेतीविषयीचे जर फायदेच होणार नसतील तर शेतकऱ्यांनी करायचं काय? कांदा निर्णय कांदा निर्याताची जी प्रक्रिया केली होती, गुजरातचा कांदा एक्सपोर्ट करायला परवानगी दिली, मग महाराष्ट्राचा कांदा का नाही साहेब? हे <clears throat> हे प्रश्न घेऊन तरुण पोरं रस्त्यावर उतरलेत आणि रामकृष्ण हरी म्हणत वाजवा तुतारीला मतदान केलेलं आहे आपल्या लोकांना.
काय केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
राहुल गांधीचंच पाहिजे.
राहुल गांधी. काय तुम्हाला काय वाटतं शिरूर मतदारसंघामध्ये कोण खासदार विजय होईल?
विजयाची खात्री तशी आत्ताच नाही देता येत साहेब.
आता तुमचे सहकारी म्हणाले अमोल कोल्हे दोन लाखांनी विजय होणार,
आमचं असं मत आहे, आढळराव पन्नास हजाराने वेळ विजय होणार.
काय त्याची कारणं काय?
मतदानाचा घटलेला टक्का.
म्हणजे घटलेलं मतदान आढळरावांच्या पत्त्यावर,
हो,
ते म्हणतायत घटलेल्या मतदानाचा फायदा आढळरावांना होईल.
घटलेलं जे मतदान आहे ना साहेब, ते शहरी भागामध्ये घडले घटलेले आहे. त्याचा फायदा अमोल कोल्ह्याला व्हायला पाहिजे.
आता आपल्याकडे कुठे शहरी भाग, फक्त जुन्नर, नारायणगाव आणि तालुक्यामध्ये मतदान घटलं नाही का?
हडपसर आहे
तालुक्यामध्ये मतदान किती झालं? अठ्ठावन्न टक्के ना?
एक्कावन्न टक्का,
अठ्ठावन्न टक्के.
सॉरी, हा अठ्ठावन्नच टक्के बरोबर आहे.
अठ्ठावन्न
मग आता एवढं मतदान कमी झालं ना टक्केवारी.
नऊ टक्के मतदान कमी झालं दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये, एकोणीसच्या तुलनेत.
ज्यावेळेस मतदानाचा मतदानाचा टक्का घसरतो ना, त्यावेळेस जुनाच खासदार राहतो. जर परिवर्तन घडायचं असेल, बदल करायचा असेल तर मतदानाची टक्केवारी वाढलेली असते.
तर यांचं म्हणणं असं आहे, मतदानाची जी टक्केवारी घटली त्याचा फायदा कोल्हेंना होईल.
हां, कोल्हे. आता ते त्यांनी त्यांचं मत मांडलं, मी माझं मत मांडलं साहेब.
त्यांचं म्हणणं चुकीचं कसं असेल?
नाही, त्यांचं म्हणणं मला चुकीचं नाही ठरवायचं ना, हे माझं मत मांडलं मी.
हो, बरोबर आहे.
हां
तुम्ही सांगताय आढळराव विजय होणार, ते म्हणतायत कोल्हे पडणार.
हां
त्यांनी असं सांगितलं की जे मतदानाचा टक्का घटला त्याचा फायदा कोल्हेंना होणार आहे. त्यांचं म्हणणं चुकीचं कसं आहे का बरोबर कसं आहे?
तर त्यांचं चुकीचं नाही ठरवायचं मला, फक्त मी माझं मत असं मांडलं की बाबा जो मतदानाचा टक्का घडला, मागच्या वेळेला जे मालिका बघून काही महिलांनी मतदान केलं होतं, मी काही अनुभव असे पण बघितले की ज्या घरामध्ये की कधीही शिवसेना सोडून मतदान झालं नाही, तर मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हेंना मतदान झालं गेलं त्या महिलेकडून. का तर विचारलं गेलं तर ते म्हणाले मी संभाजी मालिका पाहून, पण यावेळेला त्यांनी तसं केलं नाही.
आढळरावांच्या जमेच्या बाजू काय?
जनमानसातला संपर्क, पाच वर्षामध्ये खासदार फिरकलेच नाहीत आपल्याकडं.
शिवाजी आढळराव यांचं चिन्ह बदललं, तीन वेळा त्यांना लोकांनी धनुष्यबाणावर निवडून दिलं, यावेळेला घड्याळ चिन्ह मिळालं.
आत्ताही पण अमोल कोल्हे साहेबांचं चिन्ह बदललंच ना, मागच्या वेळेला त्यांना घड्याळ म्हणूनच निवडून दिलं होतं.
काय तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार होईल?
नाही, या गोष्टीवर आपल्याला काही बोलायचं नाही.
धन्यवाद. म्हणजे नोटा.
हो, नोटा नोटा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.